नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना मस्त असे काकडीचे पराठे पाहणार आहोत. इथे मी 2 काकडी घेतलेले आहेत, त्यांचे साईडचं टोकं काढून घेतलेले आहे मी वरचे देठं. आता हे सोलून घ्यायची, जास्त कवळी असं नाही सोलली तरी चालते. ते इथे मी साल काढून घेणार आहे काकडीला आणि किसून घेणार आहे किसणीने. हे पहा, इथे मी काकडी किसून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घ्यायची, हे बघा. आता इथे मिरची आणि लसूण वाटून घेतलेली आहे मी, 5-7 लसणीच्या काड्या आणि 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बेसन घ्यायचं आहे आपल्याला. इथे ओवा घेतलेला आहे, तर ओवा हाताने आपल्याला असं थोडंसं क्रश करून टाकायचं. जर काकडीला खूप सारं पाणी असेल काकडी आपण किसल्यानंतर तर थोडंसं काढून घ्यायचं बाजूला. इथे मी किसलेल्या काकडीला पाणी नाही आहे त्यामुळे मी बाजूला केलेलं नाही आहे. जर तुमच्याजवळ असेल त्या काकडीला पाणी असेल तर थोडंसं मी लाल मिरची घेणार आहे, एक पाव चमचा म्हटलं तरी हळद घेणार आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं एकत्र. आता ह्याच्यामध्ये मावेल असं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आणि मग जितकं लागेल तितकं आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये काकडीची कोशिंबीर आपल्याला जेवढं जेवढं काकडीचे पदार्थ खाता येतील ते खायचे, कारण काकडी शरीराला थंडावा देणारी असते. दही खायचं उन्हामध्ये, मिक्स करून घ्यायचं. आणि पहिले घेताना काकडी आहे ना चेक करून घ्यायची, एकतर चोचवून तरी काकडी म्हणजे किंवा अशी एकावर एक घासून तरी पाहायची किंवा आपण ती काकडी खाऊन पाहायची. कडू असेल तर अशीच किसल्यानंतर कडू असेल काकडी तर सगळे पराठे आपले कडू होतील. केव्हाही काकडीचा कशासाठी वापर करत असताना काकडी आपण खाऊन पाहायची. तर हे आपण असं घट्टसर पीठ घेऊन गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपण छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तुम्ही 5-10 मिनटं झाकून ठेवू शकता मुरण्यासाठी. जास्त वेळ नाही ठेवायचं कारण काकडी आहे, तर मी झाकून नाही ठेवणार, तर मी लगेच करायला घेणार आहे आता.
इथे आपण एक गोळा घेणार आहोत. हे पहा, एवढ्या साईजचा छान असं तयार करून पिठामध्ये दोन्ही साईड छान असं बुडवून आपल्याला पराठा लाटून घ्यायचं आपल्याला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवाराला व्हिडिओ शेअर करत जावा. असं आपल्याला पूर्ण पराठा लाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथं आपण पराठा लाटून घेतलेला आहे. इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला इथे तेल सोडायचं आहे. हे पहा, आता हे पराठा आपल्याला तर तव्यावरती शेकून घ्यायचं आहे. पराठा आपण पलटी करून घेऊया. हे पहा, छानसे शेकल्यानंतर आपण इथं तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण असं पराठ्याला. हे पहा, तेल लावल्यानंतर छान असं भाजलं जातं पटपट. हे बघा, झालेलं आहे. दुसराही पराठा आपण याच पद्धतीने छान असं शेकून घेतलेलं आहे. तेल लावून घ्यायचं असं आपल्याला तोही पराठा काढून घ्यायचा आहे. आता मी याच पद्धतीने सगळे पराठे बनवून घेते. हे पहा, सगळं आपण इथं करून घेतलेले पराठे कसे मस्त असे नरम सुतासारखे पराठे आपले तयार झालेले आहेत काकडीचे. हे पहा, किती मस्त दिसत आहेत दही आणि आपली चटणी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.